गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरातनं नुकतेच बाहेर पडले ते म्हणजे घनश्याम, छोटे पुढारी, आणि माझ्यासोबत आत्ता आहे घनश्याम. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मी.
नमस्कार, नमस्कार.
सगळ्यात आधी मी विचारेन, काय वाटलं तुम्हाला? तुम्ही स्टँड घेत नव्हता जसं लोकांचं म्हणणं होतं, ते स्टँड न घेतल्यामुळे घराच्या बाहेर पडला असं वाटतं का?
नाही, असं काही नाही. मी जेव्हा जेव्हा मला स्टँड घ्यायचं आहे, जिथं जिथं स्टँड घ्यावं वाटतं आहे तिथं मी स्टँड घेतलं आहे. जिथं मला बरोबर वाटतं आहे, जिथं चूक वाटतं आहे तिथं मी कायम स्टँड घेत आलेलो आहे. आणि स्टँड घेत असल्यामुळे तर मी सहा आठवडे राहिलेलो आहे. आणि मला असं वाटत नाही की मी कुठे स्टँड घ्यायला कमी पडलो. आज मला माझी खंत वाटते की मी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात थोडीशी जागा निर्माण करायला कमी पडलो. पण मला असं वाटत नाही मी कुठे स्टँड नाही घेतला. मी उगाच विनाकारण बाव केला नाही, आरडाओरडा केला नाही. कारण मला घराला घरासारखं जपायचं होतं, घरातल्या सदस्यांना समजावून घ्यायचं होतं. थोडंसं काही इश्यू झाला की मला असा वाढवायचा नव्हता, तर तिथली तिथंच क्लोजअप करायचा होता. कारण पुढारी म्हणल्यावर सगळ्यांना समजून समजून घेणं आपली एक जबाबदारी असती. आणि घर म्हटलं की तिथं जबाबदारी आल्याच, त्या झिटकरून टाकायच्या नसतात. छोटं मोठं काही झालं की त्याचा वाव करायचा, वारडा करायचा, ओरडा करायचा. ज्या गोष्टी तुम्ही थिर बोलतात त्या ओरडा करून सुद्धा मिळत नाहीत. ज्या तुम्हाला गोष्टी समजावायच्या त्या तुम्ही हळू बोलूनही समजू शकतायत. स्टँड घेणं म्हणजे आरडा ओरडा करणं नाही, मला असं वाटतं.
ओके, पण कुठेतरी तुमचं पुढारी पण जे तुम्ही बाहेर ऑलरेडी दाखवलं होतं, लोकांना खूप अपेक्षा होती की ते पुढारी पण आम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायला मिळेल, ते कुठेतरी कमी पडलं असं लोकांचं मत आहे की तो जो पुढारी आम्ही विचार करत होतो तो पुढारी, त्याचे स्पष्ट वक्तेपणा किंवा त्या शब्दावर ठाम राहणं हे कुठेतरी तम- तुम्हाला जमलं नाही, म्हणून कदाचित तुम्ही आज बाहेर आलात असं लोकांना वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, असं काही नाही. ठामपणा राहण्याचे स्पर्धक घरात कसं आहे, हा एक शो आहे, रियालिटी शो. मी घरात जसा रियालिटी वा वागतो तसाच घरातसुद्धा वागलो. हां, मला बाकीच्यांनी फेक राहायला जमत नाही. मी कधी फेक राहिलो नाही, जसा मी आहे तसाच राहिलो. प्रेक्षकांना थोडं ॲक्सेप्ट करायला जड गेलं की हा कसा आहे कसा नाही, तर त्याची मला खंत आहे. पण मला असं वाटत नाही की मी कुठेतरी मतात ठाम नाही राहिलो. कारण जेव्हा जेव्हा माझी मतं दिल्यात तेव्हा तेव्हा माझं सरांनी सगळ्यांनी कौतुकच केलेलं आहे. घरच्यांना सुद्धा माहीत होतं, मागून मागून कळून चुकलं होतं. घनश्याम एकदा बोलला की बोलला, त्यामुळे ते मला जास्त कन्व्हिन्स करायला येत नव्हते. आणि नंतर नंतर काय रितेश सरांना माहीत झालं की हो एकदा शब्द दिला म्हणजे दिला. त्यामुळं चावडीवर कायम आमच्या शब्दांची चर्चा राहायची. मी जर ठाम नसतो, मी जर माझ्या शब्दांवरती ठाम नसतो जेव्हा जेव्हा ग्रुपमध्ये बसले, जेव्हा जेव्हा अख्ख्या घरात, आज सहा आठवड्यांचा इतिहास पहा, अख्ख्या ग्रुपमध्ये घनश्यामचीच चर्चा आहे. घनश्याम असा आहे, घनश्याम तसा आहे, घनश्याम हे करतो, घनश्याम ते करतो. हा भलेही घनश्यामची निगेटिव्ह असू द्या, पॉझिटिव्ह असू द्या, घनश्यामचीच चर्चा होती. आणि सगळ्यांना एक माझ्या नावाची म्हणण्यापेक्षा माझी स्वतःची एक दहशत होती त्यांना, घनश्याम हे करू शकतोय, घनश्याम ते करू शकतोय.
पण तुम्ही म्हणता तुम्ही शब्दाला पक्के होतात, पण जेव्हा अंकिताचा विषय होता तेव्हा तुमचं म्हणणं होतं की ती कॅप्टन बनू शकते म्हणून तुम्ही तिला दावेदार बनवलं. पण जेव्हा कॅप्टन्सीची वेळ आली तेव्हा तुमचं म्हणणं होतं की ती कॅप्टन नाही आहे. हेच तुम्ही जेव्हा डी पी दादांच्या बाबतीत केलं तेही तेच झालं. तुम्ही त्यांना तुम्ही शब्द दिलात आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणालात की नाही, की आता मला माझा विचार बदलला आहे, आता मला ते जुनं आठवत आहे.
नाही नाही ऐका, अंकिताला मी दावेदार दिला आणि अंकिता कॅप्टन चांगली होती, पण माझं एक मत आहे, मी सूरजच्या बरोबर कोणालाही कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. अंकिता एकदा कॅप्टन झालेली होती, मग मला काय वाटू शकत नाही सूरजला कॅप्टन करायचं आहे म्हणून. आणि माझं मत होतं सूरजला कॅप्टन करायचं आहे, तिथं शब्द पलटवण्याचा विषय नाही. जर अंकिताला मला कॅप्टन करायचं नसतं तर अंकिताला मी दावेदारच दिला नसता, मग मी डी पी दादालाच ठेवलं असतं. आणि विषय महत्त्वाचा, डी पी दादाचं काय झालं आहे, डी पी दादांनी पाचही आठवड्यात मला कधी संधी दिलेली नाही. डी पी दादांनी माझा गोड बोलूनच काटा काढलेला आहे. आणि कुठेतरी माझ्याही मनात राग होताच की डी पी दादांबद्दल, आणि मला तेवढी संधी होती डी पी दादांबद्दल राग बाहेर काढण्याची. परत मी संधी गमावू शकत नाही, कारण मला माहीत होतं डी पी दादाला जर मी पुढेही संधी दिली तर डी पी दादाच्या तोंडात नॉमिनेट करण्याचं नाव पहिलं माझंच असणार आहे. कारण त्यांनी माझ्याबद्दल चुगल्या केल्यात, माझ्याबद्दल राग केला आहे, मला मारेन तोडेन असं बोललेलं आहे. आणि डी पी दादांनी माझ्याबद्दल घरात किंवा त्यांच्या मनात कधी पॉझिटिव्ह विचार केला नाही. मग मी का डी पी दादाबद्दल पॉझिटिव्ह विचार करू? मग तुम्ही मला सांगा ना, जर आपल्याला एखादा माणूस जर किंमत देत नसेल तर आपणही एवढे बावळट नाही की तो आपल्याला किंमत देऊन आपण त्याला किंमत देणार नाही.
पण मग तुम्ही सरळ सांगू शकला असतात ना की नाही मला तुम्हाला नाही अ, द्यायचं, पण तुम्ही तो असा शब्द दिला त्यांना की आणि तो शब्द फिरला म्हणून मग लोक तुम्हाला असं म्हणायला लागले की तुम्ही तुमच्या मतावर ठाम.
हो शब
हेच तुम्ही जे आता स्पष्ट बोललात ते तुम्ही कदाचित तिथे त्यांनाही स्पष्ट बोलू शकला असतात. जर तुम्ही म्हणताय की तुम्ही स्पष्ट वक्ते आहात तर हेच क्लिअर तुम्ही त्यांनाही सांगू शकत होतात की नाही मला तुम्हाला नाही करायचं, मी वेगळा विचार करतोय.
हो
पण तुम्ही शब्द दिलात आणि शब्द फिरलात म्हणून हा टॅग तुम्हाला लागला.
हा टॅग मला आत्ता लागलेला नाही, मला घरातल्यांनीच टॅग लावलेला आहे, मला महाराष्ट्रातल्या जनतेने टॅग लावलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं डी पी दादाचं आणि मला, मी सूरजबरोबर कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. मला सूरजला कॅप्टन करायचा होता आणि डी पी दादाचा राग मला काढायचा होता, त्यामुळे मी काढलेला. आणि मला घरातल्यांनी टॅग दिला, मी काय म्हणतो घरातल्यांनी टॅग दिल्याने फरक पडत नाही. जसे सगळ्यांनाच टॅग दिलेले आहेत, अरबाजला, निकेला, वैभवला, अंकिताला सुद्धा टॅग दिलेले आहेत. घरातल्यांनी टॅग दिल्याने काय फरक पडत नाही. महाराष्ट्रातली जनता काय टॅग देते तो टॅग दिला पुसला पाहिजे आपण. हे घरातले लोक आपले स्पर्धक आहेत, उद्या हे काही बोलतील, मग ह्यांच्या शब्दांकडे लक्ष द्यायचं का? उद्या मला हे मला मारायची भाषा करत होते का? तर मी एक सॉफ्ट कॉर्नर होतो, माझी उंची लहान होती, माझ्या उंचीवर बोलले गेले, मला कमी लेखलं, कारण त्यांना माहिती आहे ह्याच्यात भिडायची ताकद नाही. ह्यो भिडू शकतो कशाने? शब्दाने. हा हात उचलू शकत नाही, हा मान मर्यादा ठेवतो, हा आपल्याविषयी बोलू शकत नाही वाईट, कारण माझी संस्कृती तशी नाही, माझ्या रक्तात तसं नाही. ज्याला बोलायचं आहे त्याला मी समोरासमोर बोलणार, मागं बोलणार नाही. पण बाकीचे लोक कसे बोलायचे, समोर बोलत नव्हते आणि मागं बोलत होते.
पण निक्कीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कारण निक्कीचे पहि सुरुवातीचे तुमचे काही मैत्रीचे क्षण पाहिले तरी ते खूप चांगले होते. मध्ये पुन्हा तुमच्या भावा बहिणीचं भांडण झालं, त्याच्यानंतर पुन्हा तुमचं पॅचअप झालं, पण कुठेतरी ते तेवढं वर्कआउट झालं नाही जेवढं आधी तुमचं चांगली फ्रेंडशिप होती किंवा तुमचा बॉन्ड जेवढा आधी चांगला होता तो नंतर नंतर जरा कमी होत गेला. सो कुठे निक्कीबद्दल तुम्हाला काय वाटतं, ती खरी आहे, खोटी आहे, दिखावा करते, नेमकं तिचं काय?
नाही, दिखावा ते करी कर-, करत नाही. पण काय होतंय, कधी कधी आपण जर टीममध्ये खेळायला लागलो ना, टीमचा विचार केला पाहिजे, गेमचा विचार केला पाहिजे, आपल्याबरोबर जे सदस्य आहेत त्यांचाही विचार केला पाहिजे, असं मला वैयक्तिक माझं मत आहे. जर आमचा बीबी कॉईनचा प्रश्न आहे, जेवणाचा प्रश्न आहे, आमच्याकडे बत्तीस सत्तावीस कॉईन आहे, त्यांच्याकडे बारा कॉईन आहेत. आमची टीम सांगते तू कॉईन मोज, कॉईन मोज, कुठेतरी तिने मोजलं पाहिजे, तिने केलं पाहिजे. आणि जर तिच्या विरोधात आम्ही उभं राहिलो, म्हणजे ती जर आमचं ऐकत नसेल तर साहजिकच आहे, बहीण असली तरी आपण घरात उभं राहतोच विरोधात, असं काहीच नाही. त्यामुळं मी तिच्या विरोधात उभं राहिलो, कारण माझी प्रायोरिटी ही माणसं होती ना, यांना जेवण मिळणं गरजेचं आहे, हे उपाशी राहिलं नाही पाहिजे.
पण निक्की जेव्हा जेव्हा काही चुकीचं करायचे तेव्हा तुमच्यापैकी तिला कोणीच बोलायचं नाही. तुमची जी टीम आहे त्या टीमपैकी कोणीच असं बोललं नाही की तू चुकतेस किंवा तू थांबायला हवास. जेव्हा अरबाज आणि तिचा सगळा सीन झाला, अरबाज आणि तिच्यामध्ये भांडण झाले, तेव्हाही तुमच्या टीममधलं जे तुम्ही टीम म्हणता त्या त्या टीममधलं कोणीच तिला काही बोललं नाही. त्याच्यामुळे तुमची टीम फुल अनफेअर दिसली की निकी जे करते तो ड्रामा सगळा बरोबर आहे आणि त्यांच्या टीमला काहीच चुकीचं वाटत नाही, पण समोरच्या टीमने ते केलं तर मग तुम्ही आवाज उठवता. असं का होतं? मग निक्कीसाठी तुमचा सॉफ्ट कॉर्नर होता का? म्हणजे फेअर अनफेअरमध्ये मग तुम्ही सॉफ्ट कॉर्नर बघत होतात का?
बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण निक्कीसाठी माझा सॉफ्ट कॉर्नर होता किंवा नव्हता म्हणण्यापेक्षा निक्की जिथं जिथं चुकते तिथं तिथं मी तिला सांगण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे. ते कपड्याचा विषय असेल, मी तिला सांगितलेलं आहे निक्की कपडे उचल, भांड्याचा विषय असेल, ड्युटीचा विषय असेल, बाकीचे लोक निक्कीच्या आडून खेळत होते का नव्हते हे मला माहीत नाही, ते त्यांचं असेल, पण मी कधी कुणाच्या आडून खेळलो नाही. निक्की जशी माझ्यावर रिॲक्ट होत होती तसा मी तिच्यावर रिॲक्ट होत होतो, ती जशी माझ्या संग बोलत होती, ती जशी चालत होती तसं मी करत होतो. ती प्रेमाने बोलली तर मी प्रेमाने बोलत होतो, ती रागात बोलली तर माझे ॲग्रेशन निघत होते, असं काय नाही.
तुम्ही तिला जे बहीण मानलेलं, तर एका भांडणात ती म्हणाली की नको म्हणूस मला बहीण, मला नाही फरक पडत. तेव्हा तू म्हणाली की तू निक्कू, मी निक्कूताई म्हटलेलं तुला, पण ते रिलेशन अजूनही तसंच आहे की त्या भांडणानंतर चेंज झालं?
नाही नाही, आमचे रिलेशन कसे आहेत, चार पाच जणांचे रिलेशन आमचे इथून जुळलेले आहेत मनापासून. इथून नाही, इथून किती निघू दे आमच्या तोंडातून तरी इथून आमच्या जात नाही. तुम्ही बघितलं असेल जान्हवीचं माझं सोमवारी इतकं कडाक्याचं भांडण झालं, त्याच्यावर कॅप्टन्सी तास आला, ते निकू म्हणले आपण फेर खेळू, फेर खेळू, फेर कसं खेळू की तू जान्हवीला बाहेर काढ, तुझा राग आहे. तर मी म्हणलं नाही, मला जान्हवीला बाहेर काढायचं नाही, जान्हवीला मला खेळवायचं आहे, तिला खेळणं गरजेचं आहे, तिला कॅप्टन्सीची गरज आहे. तर मी तिला बाहेर काढलं नाही, मी फेर खेळलो. त्यामुळं आम्ही कसं आहे, इथून खूप ॲटेज आहेत, इथून ॲटेज नाही, डोक्यात आमच्या राग जात नाही, मनातून राग एकदा मनात जर गेला तर परत त्याला जागा होत नाही. त्यामुळं आमचं असं असतं की नाही, निक्कीचं माझं तोंडावर जरी भांडं असलं तरी आम्ही इथून येत. आणि तिला मी येताना सांगितलं, हे नातं आपण घराच्या बाहेर सुद्धा निभावणार आहेत.
सगळ्यात जास्त राग कोणाबद्दल आहे घरामध्ये, जे आत्ता घरात आहे त्याच्याबद्दल सगळ्यात जास्त राग मनात कोणा कोणाच्या बाबतीत आहे आणि बाहेर आल्यावर त्या व्यक्तीला भेटायची तुमची इच्छा नाही आहे असं कोण आहे?
नाही, असं काही नाही, कुणाबद्दलही माझा राग नाही. उलट आम्ही जर सगळ्यांनी ठरवलं आहे, सोळा जणांनी एकत्र यायचं, मस्तपैकी जंगी पार्टी करायची, सगळ्यांनी एकत्र भेटायचं, काय गेम आहे टास्क आहे त्याला विसरून जायचं, पुढं जायचं. सगळेजण आपण भेटलो, सगळे प्रत्येकजण आपल्या क्षेत्रात एक प-, प्रत्येकाने ठसा उमटवलाच आहे. त्यामुळं असं काही नाही, कुणाबद्दलही राग नाही. मला माझा स्वतःचाही थोडासा राग आहे, कारण मी जर क-, जनतेच्या मनात जायला कमी पडलो, त्यामुळं मी बाहेर आलो. मला कुणावरही राग नाही.
बरं, घरात अ, सगळ्यात चांगलं मनाने चांगलं असं कोण आहे आणि फक्त दाखवण्यापुरतं असं चांगलं वागतं असं कोण आहे तुमच्या मते?
नाही, असं कोण नाही, सगळेच मनाने चांगले आहेत. पण कसं आहे, गेम म्हणलं की रणनीती असते, दाखवायचं एक करायचं एक, असं पण
पण असं कोण आहे ज्याचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे?
नाही, असं कोण नाही वाटत, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे.
असं कोणीच नाही.
नाही नाही, कोणाला नाही.
बरं, टॉप फाईव्हमध्ये तुम्ही कोणाला बघताय?
मी एक सूरजला बघतोय, एक अरबाजला बघतोय, एक वर्षाताईंना बघतोय आणि एक वैभव दादाला बघतोय.
ह्याच्यात अंकिता आणि बाकी कोणी असं नाही तुम्हाला वाटत नाही की ते चांगले दावेदार होऊ शकतात?
नाही, मला वाटत नाही, कारण अंकिताताई खूप इमोशनल आहे आणि मला वाटत नाही अंकिताताईंचा गेम जरा स्ट्रॉंग आहे.
पण अंकिताबद्दल तुमच्या मनात कुठेतरी तो राग आहे का, जे अंकिता तुम्हाला बोललेली की मी तुम्हाला मारेन, तर तो अंकिताबद्दलचा राग अजूनही तुमच्या मनात तसाच आहे?
नाही, माझा तिच्या मनात, अं, तिच्याबद्दल माझ्या मनात खूप राग होता, पण मी तिला येताना शब्द दिला, अंकिताताई झालं गेलं ते विसरून जा, एक गेम होता, तुला मी बोललो असेल, तू मला बोलली मारेन फिरेन, तर ठीक आहे, मी विसरतोय, तू विसर. त्यामुळं माझ्या मनात तिच्याबद्दलचा कुठलाही राग नाही.
बरं, जाता जाता एक गोष्ट की बाहेर बरेच डायलॉग्स फेमस झालेत किंवा रील्स व्हायरल झाल्यात, ते रील्स तुम्ही पाहिल्यात की नाही, ते डायलॉग तुम्ही पाहिलेत की नाही, त्याच्यावर काय मत आहे, कुठला डायलॉग रील तुम्ही पाहिलं तुम्हाला आवडलं असं किंवा कुठलं खटकलं असं कुठलं बघितलं?
रील तर अजून काही बघितलं नाही, पण ती अशी बसलेली गुडघे आणि ती वर करून मी तिच्यापाशी बसले. बाई काय हा प्रकार, म्हणजे जेवलास का तू? तुझ्या प्रेमानेच माझं पोट भरते. ही रील पाहिली मी, खूप छान आहे. बाई हा कुठला प्रकार,
कोणाला जास्त जाता जाता मिस करता एवढं नक्की सांगायला आवडेल का तुम्हाला, की घरातली कुठली व्यक्तीला आता तुम्ही मिस करताय सगळ्यात जास्त, किंवा घरातली कुठली गोष्ट मिस करता?
बाई हा कुठला प्रकार?
आता म्हणजे निकी आणि निकीची वाक्य आणि तिचे डायलॉग.
डायलॉग नाही, तिला मिस करतोय जास्त. अरबाज, वैभव आणि सूरजला मिस करतोय, चौघा जणांना मिस करतोय.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
कारण माझी सुरुवात उठलं की एक चहानी आणि एक जिमनी व्हायची.
म्हणजे वैभव आणि निकी.
हा चहा आणि जिम. तर खरंच खूप त्यांनी मला सपोर्ट केला, वैभवनी त्यांनी, त्या दोघांनी मला खूपच सपोर्ट केला. आणि सूरज तर काय रॉयल माणूस, चेहरा पडला की आला की ते आला म्हणजे हे दुःखच गेलं.
खूप छान मित्र मिळाले या निमित्ताने तुम्हाला आणि अशीच मैत्री तुमच्या घराबाहेरही दिसू दे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
हो, नक्कीच नक्कीच. आणि काही जर नाही आठवलं तर वर्षाताईंचा चेहरा नक्कीच आठवलं, कारण एकाच मुद्द्यावर हे दुसऱ्या माणसाला कसं स्थिर करायचं आणि कसं शांत ठेवायचं, आणि जोपर्यंत आपलं पटत नाही, जोपर्यंत त्याला आपलं पटत नाही तोपर्यंत कसं पटवत राहायचं हे फक्त वर्षाताईंकडून शिकलं पाहिजे. त्यांचा असा किस्सा व्हायचा, निक्कीची आणि त्यांची किती भांडणं झाली ना तरी निक्की म्हणले ना, वर्षाताई तुम्ही हे असंच का केलं? नाही ग निक्की वा, हे असं होतं. वर्षाताई ते नाही, नाही ग निक्की वा, हे असं. आई म्हणे चल निक्की, वर्षाताईंच्या नादी नको लागू.
Thank you so much आणि छान वाटलं तुमच्याशी बोलून.
नाही, धन्यवाद.
Thank you.